इमॅजिन केला, लोहगड सर्च केला तर ही इमेज आपल्या समोर येते. याच्यात मित्रांनो रस्ता आहे. तर इतिहास जर बघायला गेला आपण या किल्ल्याचा तर सातवाहन काळापासून हा किल्ला आहे. किल्ल्यावरचा मुख्य प्रवेशद्वार चालत आलो तिथून असं गोल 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 फिरत आहे. आता सध्या जे किल्ल्यांची यादी जाहीर केली वर्ल्ड युनेस्को साईटमध्ये, त्यामध्ये ना या किल्ल्याचा पण समावेश आहे. हे मित्रांनो महादेव मंदिर. जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत एका अशा ठिकाणी ज्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा लाभला आहे आणि जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अभेद्य गड सुद्धा आहे. येथे पोहोचणे अगदी सोपे आहे. पुण्याकडे जाणारी कोणतीही ट्रेन पकडायची आणि लोणावळा स्टेशनला उतरायचं. तिथून आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून सकाळी 10:05ची लोकल ट्रेन पकडली की 10 मिनिटात आपण पोहोचतो मळवली स्टेशनला आणि इथूनच सुरू होतो लोहगडचा प्रवास. Welcome back मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवरती. तर मित्रांनो, ही लोकल ट्रेन आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं, म्हणजे लास्ट सीनमध्ये बघितलं की आपण लोणावळ्याला आलो, लोणावळ्यावरून आपण मळवलीला आलो. हे मळवली स्टेशन आहे, एकदम छान. लोकलने आपण देतो. लोणावळ्याला पहिलं स्टेशन आहे मळवली. 5 रुपये तिकीट आहे ट्रेनचं. फ्रिक्वेन्सी फक्त कमी आहे, कारण की लोणावळ्यावरनं आता ही 10:05ची ट्रेन होती. आम्ही लगेच 10:15पर्यंत इथे आलो आणि 10:05ची ट्रेन जर मिस झाली ना तुमच्याकडनं लोणावळ्यावरनं, तर मग सेकंड ट्रेन डायरेक्ट 11:30ची आहे. हे इंडिकेटर्स तुम्हाला मी साईडमध्ये दाखवेनच. तर आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊया आणि त्या साईडला जायचं आपल्याला. लोहगड त्या साईडला आहे आणि एकविरा देवीचं मंदिर या साईडला आहे. तर आपण आज जाणार आहे लोहगड फोर्टला. तर या साईडला बाहेर जाऊ आणि बघू काय काय आहे पब्लिक ट्रान्सपोर्टची सुविधा. तुम्हाला पुढे गेल्यावर मी सांगतो व्हिडिओवरती. तर बंद राहा सफर लोहगडचा. तर मित्रांनो, आता आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो. हे मागे स्टेशन आहे आणि मागे एक रिक्षा स्टँड आहे. तिथं आम्ही विचारलं भाडं लोहगड, कारण की आम्हाला मेन प्रॉब्लेम इकडेच होणार होता, आम्हाला माहिती आहे. कारण की लोहगडचं त्यांनी आम्हाला तो बोलला की दोघं फक्त जाणार असो तर 600, दोघांचे फक्त 600. इथून लोहगड 5-5.5 किलोमीटर आहे, इथून 600 सांगितले. आणि 4 जणांचे असतील तर 200 रुपये पर सीट, म्हणजे एकाचे 200 रुपये, माझे 200 त्याचे 200, जायचे फक्त म्हणजे 400, 4 लोक असतील तर. आणि दोघं असतील तर 600 बोलला. म्हणून आम्ही काय घेतली नाही सीट. इथून आम्ही आता हे इथून सरळ पुढं पुढं गेलो चालत तर भांजे फॉर्ट, भांजे वॉटरफॉल आणि भांजे केव्स आहेत. इथून 1.5 किलोमीटर आहे, 1.5-2 किलोमीटर. तर ते आम्ही चालतच चालतच कव्हर करणार आहे. तेवढं तर चालू शकतो आम्ही, म्हणजे चाललं तर 5.5 किलोमीटर पण चालू शकतो, पण तोच वेळेचा प्रॉब्लेम होतो, थोडा वेळ लागेल चालत जायला. म्हणून आम्ही ठरवलं की तिथपर्यंत चालत जाऊ, भांजे केव्सपर्यंत. किती आहे तिकीट लोहगडला?
तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल मी तर बोललो चालत जाणार आहे भाजी वॉटरफॉलपर्यंत, अचानकमध्ये असं कसं झालं, मी रिक्षामध्ये कसं बसलो? तर झालं असं की आम्ही रिक्षाची चौकशी करत होतो, तुम्ही बघितलं ना, पोरासोबत बोलत होतो मी. तर तिथून एका पोरींचा ग्रुप आला, त्यांना मग तिकडेच जायचं होतं, म्हणजे आमचं बोलणं चालू होतं. तर त्यांनी विचारलं की तुम्ही पण, म्हणजे ते पण ऐकलं आम्ही लोहगडला चालले, तर मग दोघांना जाणं आम्हाला परवडणार नाही ना 400 रुपये, आणि त्यांना पण परवडणार नाही. मग आम्ही कंबाईन करून एका दोन रिक्षा केल्यात, त्यातूनच आम्ही चाललो आहे. कारण की मग आता त्यांनी आम्हाला सांगितलेलं की पर पर्सन 100 रुपये, आणि आज जर आम्ही दोघंच जर जाणार असो, दोघंच जर मी आणि सौ, तर आमच्या दोघांचे तो बोलला की 300 रुपये, तर ते तर परवडण्यासारखं नव्हतं. जर 4-5 लोक रिक्षामध्ये असतील तर मग त्यांनी बार्गेनिंग करून करून ती आता आम्ही सीट 90पर्यंत आणली. मग आता त्यांनी पर पर्सन 90 रुपये घेतले, नाहीतर बघितलं खालचं आम्हाला सांगितलं 600 रुपये, 400 रुपये. पण मग आता जास्त लोक आले तर हाच फायदा, जास्त लोक आले तर हाच फायदा होतो. आणि एक मी महत्त्वाची टिप देतो की ना, स्टेशनच्या बाहेर जे रिक्षा भेटतात ना तिथून रिक्षा नका पकडू, थोडंसं वर या, 2 मिनटं चालत, दोन मिनटं चालत वर आल्यानंतर ना वरती 2-3 रिक्षा लागलेल्या असतात, ते आपल्याला ना खालच्यापेक्षा जरा रिजनेबल रेटवर देतात. कारण खालती जर सांगितलं 400, 500, 600, वरती तुम्हाला किमान तर पर पर्सन 100 रुपये तरी बोलतात, खालती पर पर्सन 200 बोलतात. थोडंसं 2 मिनटं वर चालत या, वर रिक्षा चालायला लागलेल्या असतात. तर आता थांबले आम्ही, वरतून गाडी येते म्हणून आम्हाला आमच्या रिक्षा थांबवल्यात, गाडी येते म्हणून. आता गाडी आली की निघाणार. हा लोहगड आहे, हा समोर दिसतो तो लोहगड आहे. तर चला पोचू आपण. तर मित्रांनो, 10-15 मिनिटाच्या थोड्या ड्राईव्ह नंतर आम्ही पोहोचलोय Lohagad Fort पर्यंत. ठीक आहे, चांगलं वाटलं, म्हणजे हे वाटलं आम्हाला, वाटलं की खूप लांब असेल, पण हाय 5.5 किलोमीटर. जर चालत आलो असतो तर जास्त वेळ लागला असता, 2-2.5 तास लागले असते. आता आपण Lohagad Fortच्या आतमध्ये एंट्री केले. आता आपल्याला पुढे गेल्यावर बहुतेक तिकीट काढावं लागेल. तर त्याचे तिकीट प्राईस पण सांगतो किती आहे. आणि हा फोर्ट सकाळी 5 ते संध्याकाळी 6पर्यंत चालू आहे. मग ती बंद असतो की नाही ह्याची विचारपूस करावी लागेल, पण बंद नसतो सहसा, पूर्ण दिवस हप्ते 6 दिवस चालू असतो फोर्ट. आणि नेहमी सगळ्या किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्यांवर पण माकडांचा हायदूस आहेच. माकडाला झापडा बिपडा मारतात.
मोबाईल बिबाईल घेऊन गेले त्यांचं ब्लॉग कसे येणार परत.
हा, चला पुढे तिकीट काउंटर आहे, आतमध्ये आपल्याला जायसाठी एंट्री फीस भरावी लागेल. तर मित्रांनो, तिकीट बाय केलं आपण, 25 रुपये इच पर्सन तिकीट आहे. तर मित्रांनो, जिथं आपण तिकीट काढलं तिथून जवळपास 350 पायऱ्या आहेत वर यायला, कारण की हा आपण किल्ल्याच्या एकदम जवळ पोहोचलोच आहे. 350 पायऱ्या आहेत वर जायला. हार्डली 10 मिनिटात आपण आलोय किल्ल्याच्या मुख्य द्वारापाशी, हार्डली 10 मिनिटात. काय नाही, पोचू आपण आता किल्ल्याच्या जवळ.
ओ हो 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 हो, व्ह्यू पहा मित्रांनो, व्ह्यू. किल्ल्यावरचा मुख्य प्रवेशद्वार. छत्रपती शिवाजी महाराज की. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एंट्री केलेली आहे गणेश दरवाजाच्या आत, लोहगडच्या प्रवेशद्वाराच्या आत. हा मित्रांनो प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या बाहेरच अशा तोफा ठेवल्यात, तोफा. आणि इथं काय कुठला रस्ता चाललाय याच्या आत मित्रांनो रस्ता आहे. तर मित्रांनो हा छोटासा रस्ता आहे, याच्या आत बघून जाऊन बघू आपण काय आहे. जे की ही काय रे, काय
कोण धावून येतोय इथून बघायची बाबा.
तर मित्रांनो हा बहुतेक ना वॉच टावर आहे. इथून किल्ल्याच्या समोरच्या भागावर नजर ठेवली जायची. या साईडला दोन खिडक्या आहेत, इथे एक आहे आणि इथे एक आहे. एकदम हा गुप्त वाटेसारखाच आहे, एकदम छोटासा, वाकून जोगून जावं लागतं, नाही तर लागेल डोक्याला. हा आता मग किल्ल्याच्या फर्स्ट आपण इथून बाहेर पडलो ना, तर हे बघून डायरेक्ट इथून वर जाऊ. दरवाजा मित्रांनो, हे तोफा, इथून तो वॉच टावरचा छोटासा दरवाजा, लोक आत चालले. आणि आपण आता बुरुजाच्या वरती आहे. हा बुरुजाच्या वरचा परिसर आहे आणि हे जे रखवालदार आहेत. आपण हा सगळा पोर्शन एक्सप्लोर करून आलो. पुढे आल्यानंतर हा लोहगडचा जो मेन आयकॉनिक थोडासा लोहगड इमॅजिन केला, लोहगड सर्च केला तर ही इमेज आपल्या समोर येते. हा इथून हा दुसरा दरवाजा आहे, इथून आपला वर जायचं आहे. हा बाले किल्ला, हा दुसरा दरवाजा आहे, इथून आपला वर जायचं आहे. हा भाग एक्सप्लोर करून झालाय, तर आता इथून वर जाऊ. मित्रांनो हा गडावरचा दुसरा दरवाजा आहे, नारायण दरवाजा. पहिला दरवाजाचं नाव गणेश दरवाजा होता आणि हा दुसरा दरवाजा नारायण दरवाजा आहे.
मित्रांनो, हा व्ह्यू आहे पूर्ण आणि हा समोरचा दिसतोय ना हा विसापूर फोर्ट आहे. हा वर लोहगड, बाजूबाजूला दोन्ही किल्ले. तर आमचा पुरेपूर प्रयत्न असणार आहे की दोन्ही किल्ले आज एक्सप्लोर व्हावेत आपल्याने. तर म्हणून आम्ही आता पहिल्यांदा लोहगड एक्सप्लोर करतोय, त्यानंतर विसापूर एक्सप्लोर करू. I hope होतील दोन्ही किल्ले, फक्त टायमावरती. हा झाला तरच आम्ही तिकडे जाणार आहे, नाहीतर परत जायची आम्हाला सोय बघायची काय ते. तसं जे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल, बनून राहा व्हिडिओवरती. अजून तर आपण किल्ल्याच्या वर नाही पोहोचलोय, आता आपण फक्त असेंडिंगच चालू आहे आपली. किल्ल्यावर आपण फक्त चढतोय, अजून आपण पोहोचलो नाही किल्ल्याच्या वरती. आता माझ्यासमोर काहीतरी गुफा टाईप दिसतंय, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हा वॉटर टँक आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे आणि बहुतेक पाणी पियायचं आहे. पाणी साफ दिसतंय कारण की पाण्याच्या आतमधला पूर्ण दिसतोय आपल्याला. हा बघा, पियायचं असू शकतं. मित्रांनो, तो वॉटर टँक होता, त्यातलं पाणी प्यायचा प्रयत्न करू नका कारण की कसं असेल पाणी आपल्याला माहिती नसतं. वॉटर टँक नंतर आता आपण किल्ल्याच्या अजून वरच्या बघायला जाऊ. हा मित्रांनो, तिसरा दरवाजा, हनुमान दरवाजा. या दरवाजाच्या मित्रांनो बाजूला ना छोटीशी जी देवडी आहे, कारण की दोन दरवाजे खाली बघितले तिथं असा काही प्रकार नव्हता, पण ते छोटीशी देवडी टाईप केलंय कारण की तिथून कोणी एंट्री केली ना तर इथे ते मावळे बसून असायचे, ते फक्त एक निगराणीचा प्रकार होता. या देवड्या आणि ही तिसरी एंट्री, बहुतेक ह्याच्या पुढे आता एंट्री नसेल मला असं वाटतंय, कारण की तीन एंट्री नंतर किल्ल्याच्या वरचा भाग पोचेल. आणि हा अजून एक दरवाजा आहेच, वर बघितलाच नाही. हा मित्रांनो चौथा दरवाजा आणि हा व्ह्यू, हो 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 हो, बघ अशी याची एंट्री आहे. तिथून आपण चालत आलो, तिथून असं गोल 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 फिरत आहे गोमुखी. आपल्याला मिळाल्या माहितीनुसार वरती अजून एक दरवाजा आहे, तर चला आपण तो पण एक्सप्लोर करू. मित्रांनो, हा चौथा दरवाजा आणि हा पाचवा दरवाजा. मी खाली थोडं चुकीचं बोललो, हा महादरवाजा आहे आणि जो खालती पहिला दरवाजा होता तो मुख्य दरवाजा आहे आणि हा महादरवाजा.
एक मिनिट, थोडं कडेला होता.
इथूनच किल्ल्याची पूर्ण एंट्री आहे. इथून आता आपल्याला किल्लाच्या वरती आपण आलो असं समजू शकतो आणि किल्ला एक्सप्लोर आपण करू शकतो इथून.
मित्रांनो, याच वर्षी युनेस्कोने आपल्या महाराष्ट्राचा अभिमान असलेल्या 12 गडकोटांना जागतिक वारसा यादीत स्थान दिलं आहे. त्याच गडांपैकी एक गड आहे आपला लोहगड. ही आपल्या सर्वांसाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
तर मित्रांनो, 20 ते 25 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण आता फायनली किल्ल्याच्या वरती आलोय असं बोलू शकतो. लोहगडच्या वर आलोय. हा माझ्या मागं दिसतोय तो महादरवाजा आहे. आणि आता मला पण आता एक लक्षात आलं की आता सध्या जे किल्ल्यांची यादी जाहीर केली वर्ल्ड युनेस्को साईटमध्ये, त्यामध्ये ना या किल्ल्याचा पण समावेश आहे. हे मला आता आठवलंय. प्रोबॅबली ते बरोबर असेल. त्या किल्ल्याच्या यादीमध्ये लोहगड आहे, मला तरी असं वाटते आहे, कारण की मला गलत इन्फॉर्मेशन नाही द्यायची. असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर मी हा पार्ट कट करेल. ठीक आहे, आता आपण आलोय लोहगडच्या वरती. हा पूर्ण लोहगडचा परिसर आहे. आणि दुसरी तर गोष्ट मित्रांनो म्हणजे आज संडे, त्यामुळे ना किल्ल्यांवरती खूप रश आहे. किल्ल्यांवर म्हणजे ज्या ज्या किल्ल्यांवरती पब्लिक ट्रान्सपोर्टची सुविधा अवेलेबल आहे पायऱ्यांपर्यंत, ज्यांना ट्रेकिंग नाही करायची, डायरेक्ट किल्ल्यांवरती यायचं, त्या किल्ल्यांवरतीच खूप गर्दी दिसते. जसा सिंहगड होता तसा लोहगड आहे. लोहगडवरती मग गर्दी आपल्याला पाहायला भेटते आणि त्याच्यात आपण संडेला आलोय, त्याच्यामुळे ही गर्दी आहे. हा इथे महादरवाजा, इथून किल्ल्याच्या वरती यायला एंट्री आहे. इथून आल्यावर पूर्ण हा किल्ल्याचा परिसर पूर्ण दिसतो. आणि त्याच्या किल्ल्याच्या आपण जसं इथून बाहेर आलो तर आपल्या समोरच हा मकबरा आहे, टोम बोलतो त्याला, मकबरा. आणि हा बाकीचा सगळा किल्ल्याचा परिसर. बघता क्षणी पहिल्यांदा असं वाटलं की मंदिर आहे, पण हा टोम्ब आहे, म्हणजे मुस्लिम धर्माचा मंदिरांच्या टाईपच आहे ते हे टोम. सॉरी, मी का चुकीचं बोललो असेल तर मंदिराची तुलना मी केली, पण तसंच काहीतरी आहे. आणि हा सगळा ओपन प्लॅटो आहे. बाकी सगळ्या इथे एक वास्तू आहे, इथे एक वास्तू आहे, तिथे पण एक वास्तू आहे, पण सगळ्या वास्तू पडल्यात, तटबंदी पण पडलेली आहे. आणि इथं लोक योगा करतायत, ते बघू नका. बाकी सगळा हा परिसर आहे. तर ती एंट्री, तो मकबरा. आणि आपण आता विचार केला, आपण असा राऊंड मारून इथून गोल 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 फिरून तिथून मग आपण परत खाली उतरायला सुरुवात करू. त्याच्या आधी आम्ही या रस्त्याला जसं पुढे पुढे आलो तसं आम्हाला ही घोड्याची पागा, घोड्याची पागा म्हणजे इथे घोडे ठेवले जायचे. जे पण गड किल्ल्यांवरती महाराजांचे मावळ्यांचे जे घोडे असतील ते इथं ठेवले जायचे. एक बंद आहे, एक चालू आहे. तर चालू इथे बघू.
तो पण चालू केलं, पण तो खुल्ला आहे.
हो बापरे, मला अशा जागी जायला लय भीती वाटते. भस्कन काय समोर आला तर.
तिचं आठवलं का?
लोक बोलतील मग जातो कशाला. हो हा बघा इथे ना घोड्यांना हे पागा मी कधी बघितली नाही. हे बघा इथं खड्डा आहे, इथे पण खड्डा आहे आणि हे पण असे खड्डे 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 करत ना तिकडं थोडासा ओपन प्लॅटो, बहुतेक तिथे घोडे झोपत असतील. आणि हे काय मला कळलं नाही अजून काय प्रकार आहे हा. ठीक आहे, जे पण आहे ते हे असं आहे. आता बाहेर जाऊ आणि दुसऱ्या लोकेशन बघू काय काय आहे किल्ल्यावरती. मित्रांनो, माहितीनुसार मित्रांनो या साईडला सरळ सरळ पुढे गेल्यानंतरला आपल्याला केव्स लागणार आहेत. केव्स आणि काय रे दर्गा, दर्गा इथं लक्ष्मण कोठी. काय व्ह्यू पॉईंट आहे मित्रांनो बघा हा. ही लक्ष्मण कोठी, हा हे चांगलं नाही, हे तटबंदी पडले, पण सगळं ह्याच्यामुळे ना ओपन प्लॅट म्हणजे पूर्ण व्ह्यू बघा हा. लक्ष्मण कोठी हा केव्सचाच प्रकार दिसतोय.
हा, तसाच केवढ
हे काय, हे केव्स सारखं नाही, भलतंच काहीतरी. ही मित्रांनो लक्ष्मण कोठी आहे. जर किल्ल्यांवर राहता आला असता ना, या किल्ल्यावर राहता येत नाही वाटतं बहुतेक, कारण की या किल्ल्यावरती सैनिकांची म्हणजे आहेत लोक, सैनिक वैनिक पोलीस वगैरे आहेत इथे, तर इथे राहू देणार नाहीत. तर हे असे असे बघा, असे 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 आहेत पाठी पाठी बघा. अजून पुढे काय जात नाही आपण. हे बघा असे, हे बघा, हे किल्ल्याच्या खालती आहे, हे ह्याच्यावरती किल्ला आहे आणि हे किल्ल्याच्या खालती बघा असा पाण्याचा थोडासा पाण्याचा टाका आहे, छोटासा खोदलेला आहे. हा खोदून बनवला आहे, काय दिसतंय ते कोरीव काम केलेलं आहे. आणि हा बघा आहे कुठे, मी लांब केलं होतं मला कळलं कुठं या. वर किल्ला, आपण इथून आलो आणि ह्या आतमध्ये खालती तिथून सरळ वर जाऊ. आणि फुलं, वा, पावसाळा गेल्या म्हणून ही फुलं आता छान खुललेत, छान वाटतात फुलं.
खूप सुंदर आहे.
हो मित्रांनो, दर्गा आहे किल्ल्यावरती. किल्ल्यावरती एक अचंबा आहे. किल्ल्यावरती ना लोकेशन्स ना हे नाहीत, शाबूत नाहीत, म्हणजे तटबाजी आपले जे आहेत सगळं महाल टाईप सगळं नाही आहे. पण मी हे दर्गा बघितला, त्याची थोडीशी अवशेष बाकी आहेत. आणि तो डोम पण बघितला, म्हणजे मकबरा, तो पण हाय शाबूत आहे, पण बाकीचे लोकेशन्स नाहीत.
आता अर्थ असा होता की जेव्हा मुस्लिम सत्ता होती तर आता इतिहास जर बघायला गेला आपण या किल्ल्याचा तर सातवाहन काळापासून हा किल्ला आहे. सातवाहन आणि खूप म्हणजे जेवढे पण आता आपण इतिहास वाचलेत ना, जेवढे घराणे जेवढे पण राजे आले, कधी ना कधी सगळ्यांच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता. महाराजांनी पण किल्ला 1648ला घेतला होता आणि स्वराज्यात आणला. नंतर तो परत मुघलांकडे गेला, मुघलांकडनं परत मग लगेच पेशव्यांनी घेतला. आणि याच्यावर जास्त राज्य तर सातवाहन काळामध्येच होतं. सातवाहन काळामध्ये पण जे हे होतं ना यादव घराणे, यादव म्हणजे सातवाहन काळात त्या आधीच झालं, यादव घराणे आहे, त्यांची जास्त सत्ता होती या किल्ल्यावरती. कारण की ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आणि चांगल्या लोकेशनला आहे. आता बघा हा लोहगड आहे आणि या बाजूलाच हा दिसतो ना हा विसापूर फोर्ट आहे, बाजूलाच लागूनच विसापूर फोर्ट आहे. आणि जो याचं महत्त्व महाराजांच्या काळामध्ये असं होतं की जो पण स्वराज्याचा खजिना असेल किंवा जे कैदी असतील ते जास्त इथं असायचे, जास्त इथं असायचे. आणि मेन म्हणजे खजिना असायचा, जो महाराजांनी सुरतीची जेव्हा दोनदा लूट केलेली त्याच्यामधला जो खजिना होता तो इथं ठेवला होता काही काळासाठी, इथंच म्हणजे इथंच नव्हता ठेवला परमनंटली, काही काळासाठी इथं ठेवला, हलवलेला. त्यानंतर मग तो राजगडावरती आणलेला. तर असं ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व आहे या किल्ल्याचं. आणि या किल्ल्यावरती म्हणजे असं पावसानंतरचं वातावरण जसं झालं ना तसे वेगवेगळे रंगबिरंगी फुलं खिलली, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा. हे बघा, हे फुल, हा येल्लो कलरचा, ब्लू कलरचा, एकदम असा बगीचा टाईप झाले सगळीकडे. बघायला छान वाटतंय. मोबाईलमध्ये नीट दिसत नाही, मोबाईल काय शो करू शकत नाही तुम्हाला याची ब्युटी, पण प्रत्यक्षामध्ये याला कळतं की हा पूर्ण असा बगीचा टाईप किल्ला आहे एवढा भाग तर. आणि हा विसापूर फोर्ट. तर मित्रांनो आपण तो मकबरा तिथे एंट्री पॉईंट आहे किल्ल्याची. आपण असं पूर्ण फिरून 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 आता इथून बाहेर पडलोय. आणि इथं आल्यावर कळलं की महादेव मंदिर इथं आहे. हे समोर हा मकबरा, इथून समोर आल्यावरच महादेव मंदिर आहे. महादेव मंदिर हे एक्सप्लोर करून तुम्ही इथून सरळ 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 जाऊन पण या साईडने असं हा भाग बघू शकता. आम्ही या साईडच्या खालच्या भागून इथून गेलेलो, आम्ही इथून त्या केव्स वगैरे या साईडला खाली, तिथून आम्ही असं वरतून फिरून आलोय. तर आता आपण जाऊ महादेव मंदिरात.
तर हे मित्रांनो, माझ्या मागे महादेव मंदिर. आता महादेव मंदिराच्या आपण राईट साईडला जो हा बघा, हा डोम आहे मकबरा. इथं आपल्याला खाली उतरायचं आहे. हा मंदिर आणि आपण हा पार्ट, हा जो पोर्शन आहे हा फक्त बघायचा राहिला आहे, तो बघू. आणि मग आपण विचार करतोय की समोर फोर्टला पण जायचा. तर आता पहिलेच आम्ही खाली उतरणार किल्ल्याच्या, फक्त आम्हाला माहिती नाही की समोर फोर्टला कसं जायचं इथून, कारण की चालत जायचं आहे की रिक्षा आपल्याला सोडते ते समोर अजून माहिती नाही. ते सर्व विचारपूस करायची, जसं मी पुढे सांगतोच. तर आता हा बघा जरा इकडे या साईडचा बुरुजावरचा पार्ट बघा, इथं जरा चांगला नजारा आहे. इकडे जरा लेक आहे ना, त्यामुळे चांगला चांगला व्ह्यू येतो. हा बघा मित्रांनो, हा तो मित्रांनो पूर्ण किल्ला एक्सप्लोर केला. एक्सप्लोर करायला आम्हाला थांबा थांबा, काही कॅमेरा सेट करू दे. पूर्ण किल्ला एक्सप्लोर केला आहे. जास्त मोठा प्लॅटो नाही आहे, तरी पण तुम्हाला एक दीड एक तास लागेल पूर्ण किल्ल्याला फेरी मारायला. तर किल्ल्यावरती लोकेशन तर नाही, म्हणजे आहेत केव्स, पाण्याचे टाके नेहमीप्रमाणे, पण जसं आपण इमॅजिन करत असेल थोडंसं कसं बघण्यासारखं बिल्डिंग टाईप असेल, बिल्डिंग टाईप म्हणजे महाल वगैरे टाईप असेल, तसं काही नाही आहे. सगळं पडलेल्या अवस्थेमध्ये. एक दीड तास लागतो आपला पूर्ण किल्ला एक्सप्लोर करायला. आम्हाला पण तेवढाच वेळ लागला आहे, एक तास लागला आहे. तर आता बसला मी एका जागी, आता इथून आम्ही खाली उतरणार आहे. तर ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. तर लोहगड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बघत राहा आपले व्हिडिओ. नेहमीप्रमाणेच आपण गड किल्ल्यांवरती किंवा ट्रॅव्हल करत कुठे ना कुठे सह्याद्रीमध्ये असतोच. तर व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.